हाय.
आप बोल, आप बोल तिला, आप आप बोल.
अप अप
आप कर तिला पहिलं, बघ ती फोटो काढते.
अप कर, अप कर,
फोटो काढते, लवकर बोल तिला.
अप. मिश्का, अप कर दे बाबू, अप कर.
रागाने बघते राहू दे.
हो, मेडिसिन आणायचे तर ते बोलले
रागाने बघ, रागाने बघते बघ,
रागाने बघ.
तिच्या फादरला थांब.
रागाने बघते बघ तुला, रागाने बघते. कालपासून इकडे ठेवलंय.
बापाला, बापाला.
पप्पाला बघते ती, पप्पाला, बाबाला बघते.
हा, बाबाला रागाने खाऊन आणलं
ते ते हातावर जोर देते बघा ती.
ते बाबांनी खाऊन आणलंय म्हणून बाबा रागाने बघते ना बाबू.
थोडं देऊन दे.
कसं बघतो बाबा रागाने?
ते बोलले देत आहे, थांबायला बोलले. हात बघा, हात हात. तिला उठायला होत नाही, त्याच्यावरच जोर देते ती.
हा, उठायला होत नाही म्हणून ठीक नाही.
तिला पळायला पाहिजे ना इथून तिथून, ते होत नाही ना एका हाताने, मग ती चिडचिड करते.
आता पण चालली असते घरात, मला पकडून चालत होती.
हा, चिडचिड करते ती.
हा. हा. दीदी कुठे आपली दीदी? दीदी कुठे? एंजलला बोलव, बोलव एंजलला. बाप.
हे रागाने बघते.
कुठे आहे दीदी? नाही आली दीदी? नाही आली? हा, बघते. दीदी कुठे गेली? दीदी, दीदी, ए बाबा, कुठे?
अरे अरे, हाय, त्याचा पप्पा इथेच आहे,
हा, ये.
इकडेच आहे बाबू.
हा, ये ये.
तुम्ही लवकर आले पप्पा कामावर जाणार आहे परत.
ये ये. कुठे गेला पप्पा? कुठे आहे पप्पा? आवाज देवाचा पप्पा.
हा, काय आलं?
तिला वाटलं गेले नाही बा.
तू कुठे द्यावायचं नव्हते.
हाय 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 हाय.
हा हा.
तुला mobile.
Morning and welcome back to my new vlog. आता जो व्हिडिओ तुम्ही बघितला तो हॉस्पिटलमधला आहे. बाबूला ॲडमिट केलेला आहे. काल तिची सिच्युएशन खूप बेकार झालेली, त्याच्यामुळे तिला डिरेक्ट हॉस्पिटलाइज करावं लागलं. तर हा तिथला व्हिडिओ आहे. थांबा. झालेला असं की बाबूची तब्येत अचानक खराब झाली. म्हणजे तिला ना आठवडाभर झालं ताप येत होता ना, तर तो चा चढतोय उतरतोय, त्याच्यामुळे ना तिला टायफॉइड झाला आणि टायफॉइडमुळे ना तिला आकडी आलेली. तर आम्ही पटकन लगेच ह हॉस्पिटलाइज केलं. तर कालपासून तिच्यावरती सगळी ट्रीटमेंट चालू आहे. आता जरा बेटर आहे, म्हणजे कालपेक्षा तर खूपच चांगली आहे. तुम्ही बघितलं असेल मगाशी.
दीदी, हे बघ बघ, देखायचं
फिर तू मैं जाऊँ.
गुस्से से देख रही है, देखो तुमको.
इधर से सीधा जाने का, आगे सिग्नल है ना, इधर से सीधा जाके सिग्नल के बाजू में बस स्टॉप है. तुमको ब्रिज दिखेगा सिग्नल से. ये साइड मत जाना, ये साइड कोपरखैरणे साइड, ये साइड जाना, ब्रिज दिखेगा तुमको.
आणि आरामात न्यायची गाडी
तुमको गुस्से से देख रही है, देखो.
हाँ?
गाडी
हाँ.
काय बोलते काय माहिती ती, काय बोलते ती, लक्ष पण नाही देते तिच्याकडे,
काय बाबू? काय
चलो मैं जा रहा हूँ.
गेम मध्येच लक्ष. थांबा पप्पा जा रहे बोलू नका.
जा रहे जा रहे मत बोलो, फिर हम भी जा रहे हैं. देखो
बाबा करता.
जा थोड़ा मन मार के लाओ.
ए, खुश झाली खुश झाली, जोरात मिट्टी मारून घेतली तिने.
बाय बाय. पप्पाला पादे, पप्पाला पादे, पप्पा दे पादे पप्पाला.
बाबा बाबू पादे मला पादे
घडी घडी एक एक वेळा दिला तर घडी घडी बांधतो.
रागाने नको बघू,
पा पादे पप्पाला पादे,
तिची पा खूप हे आहे.
पप्पाला पादे, पप्पाला पप्पू दे. कसं रागाने बघतो पप्पाला? पप्पा रागाने बघ, हे मिश्रा रागाने बघ पप्पाला, बघ बघ पप्पाला बघ, हे बघ खाऊ नाही आलं. रागाने बघ पप्पाला.
झोपेत आहे भरपूर.
धवा धवा डोळ्यात धवा धवा धुतलं काल, कसे धुतलं तुला असं असं धवा धवा कसे मारले मी? हे ना कैसा आहे पाप देख मैंने कैसा मारला, कसं मारलं होतं काल मी?
हो दाखवते बघा ना.
कसे धवा धवा मारलं तर दाखव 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 पप्पाला दाखव कसे मारलं धबा धबा, असे धबा धबा मारलं होतं, धबा धबा धबा.
मारलं तुला.
हा.
मिश्का बघ दीदी काय बघते. अरे बाप, तिला वाटतं एंजल आहे. तिची मोठी बहीण आहे ना तुझ्यासारखीच आहे सेम.
तिकडे करायचं तिकडे.
पादे मला, पादे मला, पादे. अरे वा, बस खाली, इथे बस, इथे बस, इथे बस, इकडे बस, बस. हा गुड गर्ल. बसली आहे बघा मिश्का, बसली.
आता बाबू जरा ठीक आहे, म्हणजे जशी घरी पहिल्यासारखी खेळते वगैरे ना तशी खेळून आता झोपलेली आहे. कालपासून थोडंसं जरा तिची म्हणजे खूपच जास्त झालेलं, पूर्ण स्वस्थ पडलेली ती, आणि आज जरा ठीक वाटते, तर खेळून झोपलेली. मग दुपारी मी जरा घरी जाऊन आली, जेवण वगैरे बनवलं आणि मग परत आली. मम्मीला मग मम्मी हिच्याकडे होती तर मग मी जाऊन आले आणि आता त्यांना घरी पाठवून दिलं. आता थोड्या वेळात त्या येतील. चला तर थोडंसं आता बाबू झोपले तर थोडा आराम करूया. दोन दिवस झाले खूप धावपळ होते ना, तर आराम पण नाही आहे आणि त्याच्यात झोप पण नाही आहे. आता झोपलेली आहे. काल पण म्हणजे घरी असताना पण तिला ताप होता तर खूप चिडचिड वगैरे करत होती, आणि आता इथे आल्यावरती पण काल पण तिने खूप हे केलं, झोपत नव्हती काय नाही, खूप चिडचिड चिडचिड करत होती, रडतच होती खूप. तर आज जरा थोडीशी ठीक आहे, म्हणजे थोडी म्हणजे पहिल्यापेक्षा बेटरच आहे. आता झोपली आहे ती, तर थोडासा मी पण आराम करते आणि परत मग ब्लॉग कंटिन्यू करते. बघते बघ कशी काय बघते तू मिश्का? हां मी आहे इथेच अंजू, इकडेच उभी आहे मी. अंजू स्कूलवरून डायरेक्ट इथेच आलेली आहे, कारण तिला बाबू बाबू, आणि मग बाबू पण जरा खेळायला लागली एंजू आली तर, है ना. आता बरं वाटतं मिशूला, आले वा बरं वाटतं. थोडीशी खेळते हो, त्या बघ त्या बघ कशी करते. बाबू काय करते आता तू? नको बंद करू बेटा. मीशो
कसं करते अशी मिश्काला करते मिश्काला
आता मिश्का आहे ना कालपेक्षा ना खूप बेटर आहे. काल ना तिची हालत खूप खराब होती, बापरे. मी तर ना अक्षरशः तिला बघूच शकत नव्हती. आज आणि बघा हे आता असे नाटक करते, खूप असं नाटक सुरू आहे तिचं सकाळपासून. आता झोपेतून उठली आणि एंजल डायरेक्टली इथेच आली आहे स्कूलवरून, म्हणजे इथे तिला बोलवूनच घेतलं की थोडंसं तिच्याबरोबर खेळायला. आणि उद्या काय सॅटर्डे तर सुट्टी आहे. बघू आता अजून डॉक्टर नाही आलेले, डॉक्टर आल्यावरती काय बोलतायत, म्हणजे हिच्यामध्ये किती इम्प्रूव्ह झालं. इम्प्रूव्ह तर खूपच आहे, पण मग डिस्चार्जचं काय बोलतात किंवा मग पुढे कसं करायचं काय, सगळं आता संध्याकाळी डॉक्टर आल्यावर डिस्कस करू. बाबा छत्री इकडेच विसरून गेले. हा पप्पी देते. अगं ती सगळ्या सिस्टरला पण पप्पी देते, बाय करते. दे पादे दे तिला.
माझे बा बाकीची.
जी.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board.
Mishka ब्लॉग मध्ये या सगळे.
चला तर मग आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे बघ, पेपा पिगचे सुद्धा निघतंय.
आता Mishka व्यवस्थित आहे, जेवण वगैरे केलं आणि आज थोडंसं खाल्लेलं पण आहे.
Peppa Pig eraser, Peppa Pig eraser.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे दे तिला, दे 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 दे, काय आहे तुझ्या हातात, दे लवकर.
नाही.
ते मग तिला दाखवतेस का तू? हां, दाखवते का? सगळं तिला दाखवते आणि मग देत नाही. चला तर बाय, गुड नाईट. परत एकदा भेटूया उद्या अशाच एका नवीन ब्लॉगसोबत.